नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण 5 वर्षाच्या मुलीची राजलक्ष्मी साडी शिलाई करणार आहोत. मापे आहेत कमरेपासून पायापर्यंतची उंची 25 इंच, शीटघेर आहे 24 इंच, पायाचा बॉटम आहे 6 इंच. सर्वात आधी आपण अस्तरवरती मापे टाकणार आहोत. अस्तरची घडी अशी ठेवलेली आहे, घडीचा बंद भाग स्वतःच्या साईडने येईल अशी आपण घडी ठेवलेली आहे. त्यानंतर जेवढी उंची आहे कमरेपासून पायापर्यंतची उंची इथे 25 इंच आपली उंची आहे, 2 इंच वाढवून 27 इंच उंचीची साडी आपण बनवणार आहोत. तर 27 इंचावरती आपण अस्तर कट केलेलं आहे. कमरेकडून इथे 10 इंचावरती बैठक भाग घेतलेला आहे. त्यानंतर बैठक भागाच्या खुणेवरती शीटघेर घेतलेला आहे 9 इंच व पुढे 2 इंच वाढवून सरळ रेषा आखून घेतलेली आहे. 9 इंचावरच्या खुणेवरती आपण इथे सरळ कमरेकडे रेषा आखून घेतलेली आहे. पुढे 2 इंच घेतलेल्या खुणेपासून दाखवल्याप्रमाणे असा आपण बैठक भागाचा आकार आखून घेतलेला आहे. त्यानंतर आपण पायाचा बॉटम घेतलेला आहे 6.5 इंचावरती व दाखवल्याप्रमाणे अशी खूण करून सीटघेरच्या खुणेपर्यंत अशी तिरपी रेषा आखून आपण अस्तर आखून घेतलेला आहे. इथे आपण बैठक भाग घेतलेला आहे 9 अधिक 1 9 इंच आपण शीटघेर वापरून ही साडी तयार केलेली आहे. 9 इंच सीटघेरचा तिसरा भाग 9 इंच घेतलेला आहे. तर सीटघेरचा तिसरा भाग 9 इंचापेक्षा कमी असेल तरीसुद्धा 5 वर्षाच्या मुलीची साडी आपण 9 इंच या मापाने बनवणार आहोत. दाखवल्याप्रमाणे आपले अस्तरचे पॅटर्न असे आहेत. आता आपण सर्वात प्रथम साडीचा पदर कट करून घेणार आहोत. उंचीच्या डबल पदर घेतलेला आहे. उंचीच्या डबल अधिक 12 इंच एवढा आपण पदर घेणार आहोत. कमरेच्या साईडने 12 इंच वाढवून खूण केलेली आहे. या खुणेपासून पायाकडील काठावरती आपण खूण करून घेतलेली आहे सरळ रेषेमध्ये. आता फक्त पायाच्या काठाकडून आपण 12 इंच साडी वाढवून घेतलेली आहे. कमरेच्या काठाकडून फक्त उंचीच्या डबल साडी घेऊन खूण केलेली आहे. त्या खुणेपर्यंत अशी दाखवल्याप्रमाणे तिरपी रेषा आखून आपण तिरप्या रेषेवरती पदर कट केलेला आहे. या तिरप्या रेषेवरती आपण छोट्या छोट्या प्लेट बनवून पदर शिलाई करणार आहोत. हा पायाकडील साईडचा काठ आहे व आपण पदर तिरप्या रेषेवरती पदर शिलाई करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे छोट्या छोट्या प्लेट बनवून आपण हा पदर शिलाई केलेला आहे. प्लेटची तोंड कमरेकडील काठाकडे मोडलेली आहेत.
कमरेच्या काठाकडे मोडतील अशा आपण प्लेट बनवून पदर बनवलेला आहे. आता आपण साडीचा नेसता पदर घेतलेला आहे. नेसत्या पदराच्या पायाकडील साईडचा काठ घेऊन पायाकडील साईडच्या काठावरती आपण अस्तरचे पॅटर्न ठेवलेले आहेत. अस्तरच्या पॅटर्नचा बॉटम आपण पायाकडील साईडच्या काठाकडून ठेवलेला आहे. तसंच अस्तर जसं आहे तसंच आखून घेणार आहोत. फक्त कमरेच्या साईडने इथे अस्तरपेक्षा 6 इंच साडीचा कपडा वाढवून घेतलेला आहे. बाकी अस्तर जसं आहे तसंच कट केलेलं आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने आपले अस्तरचे 2 पॅटर्न कट झालेले आहेत. आता आपण अस्तर व साडीचा कपडा शिलाई करणार आहोत. बॉटमच्या साईडने दाखवल्याप्रमाणे असा अर्धा इंच अस्तरचा कपडा आतल्या साईडने दुमडून बॉटम शिलाई केलेला आहे. अशाच पद्धतीने दोन्ही पॅटर्नचे पायाचे बॉटम शिलाई केलेले आहेत, पाहू शकता. आता जो 6 इंच आपण साडीचा कपडा शिल्लक घेतलेला आहे तो इथे बैठक भागावरती छोटे छोट्या 2, 3 ते 4 प्लेट घेऊन आपण हा कपडा शिल्लक कपडा शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे आपण इथे बैठक भागाच्या या आकारावरती छोट्या छोट्या प्लेट घेऊन हा शिल्लक साडीचा कपडा अशा पद्धतीने शिलाई केलेला आहे. छोट्या छोट्या 4 प्लेट घेतलेल्या आहेत. तसंच अस्तर व साडीचा कपडा पकडून आपण पायाच्या बॉटमपर्यंत हा पॅटर्न शिलाई करणार आहोत. याच पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने आपण शिलाई करणार आहोत. तर पायाच्या बॉटमकडून आपण शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. अस्तर व साडीचा कपडा पकडून दाखवल्याप्रमाणे असे आपण शिलाई केलेली आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण बैठक भागाच्या आकारावरती इथे जेवढ्या आपल्या दुसऱ्या साईडने प्लेट घेतलेल्या आहेत, 3 असो किंवा 4, तेवढ्याच प्लेट आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा घेऊन असा बैठक भाग शिलाई करायचा आहे. त्यानंतर कमरेच्या साईडने अस्तर व साडीचा कपडा पकडून दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने पॅटर्न आपला पूर्ण चारही बाजूने शिलाई करून झालेला आहे. याच पद्धतीने दुसरा पॅटर्न शिलाई करून घेतलेला आहे. शिलाई केल्यानंतर आपले पॅटर्न असे दिसत आहेत. अस्तरचे पॅटर्न कट केलेला हा नेसता पदराची साईड आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने आपण पदर कट केलेला आहे व पदर व अस्तरचे पॅटर्न कट केल्यानंतर आपल्याकडे जेवढी साडी शिल्लक आहे तेवढ्या साडीचा आपण समोरचा घेर बनवणार आहोत व काष्टा बनवणार आहोत.
तर आज आपण समोरच्या घेरसाठी अगदी व्यवस्थित कपडा किती पाहिजे ते पाहणार आहोत. अस्तर कट केलेल्या साईडने आपण सरळ साडी कट करून घेतलेली आहे व त्या साईडने आपण उंचीनुसार समोरचा घेर घेणार आहोत. तर एक वेळेस आपण इथे उंची घेतलेली आहे, जेवढी साडीची कमरेपासून पायापर्यंतची उंची असेल तेवढी घेऊन पुन्हा आपण 2 वेळेस उंची घेतलेली आहे, 27 अधिक 27 आणि दाखवल्याप्रमाणे अशी आपण 3 वेळेस म्हणजे उंचीच्या 3 पट साडी आपण घेणार आहोत समोरच्या घेरसाठी व साडी कट करून घेतलेली आहे. दाखवल्याप्रमाणे समोरच्या घेरसाठी आपण एका साईडने घेतलेला आहे कमरेपासून पायापर्यंतची उंची आणि एका प्लेटची सरळ रेषा आखून घेतलेली आहे. तसंच दुसऱ्या साईडने त्याच काठाच्या दुसऱ्या साईडने 4 इंचावरती आपण खूण केलेली आहे. तर समोरच्या घेरसाठी आपण अशी तिरपी लाईन आखून घेतलेली आहे. पायाकडील साईडचा काठ घेतलेला आहे. या काठाकडून एका साईडकडून आपण पूर्ण उंची घेतलेली आहे आणि त्याच काठावरती दुसऱ्या साईडने 4 इंचावरती खूण केलेली आहे. या तिरप्या रेषेवरती आपण साडी कट करणार आहोत. साडी कट केल्यानंतर आपण समोरचा घेर बनवणार आहोत. पायाकडील साईडचा हा काठ आहे. पायाकडील साईडच्या काठाकडून आपण प्लेट बनवायला सुरुवात केलेली आहे, समोरचा घेर बनवायला सुरुवात केलेली आहे. तर पहिली प्लेट आपण इथे घेतलेली आहे. त्यानंतर दुसरी प्लेट घेताना पाहू शकता दोन्ही प्लेटमध्ये समोरच्या साईडने थोडंसं अंतर घेतलेलं आहे. तर जेवढं आपण अंतर इथे घेतलेलं आहे तेवढंच आपण समोरच्या साईडने प्लेटमध्ये समोरच्या साईडने सोडलेलं आहे. त्यामुळे आपल्या प्लेटची रुंदी एकसारखी राहते. जेवढे अंतर आपण दोन्ही प्लेटच्या मध्ये गॅपसाठी सोडलेलं आहे तेवढेच अंतर आपल्याला बाहेर सोडायचं आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या प्लेट बनवून घेणार आहोत. प्रत्येक प्लेटवरती आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. पिन लावल्यामुळे शिलाई करताना आपण समोरचा घेर प्लेट इकडे तिकडे उचलतो तर त्या खराब होत नाहीत. पुन्हा पाहू शकता इथे समोर जेवढा आपण गॅप सोडत आहोत तेवढी साडी आपल्याला बाहेरच्या साईडने सोडायची आहे. त्यामुळे प्रत्येक प्लेटची रुंदी सारखी अगदी व्यवस्थित राहते.
अशा पद्धतीने आपण समोरचा घेर बनवलेला आहे. खूप सुंदर असा समोरचा घेर तयार झालेला आहे. समोर आपण उंची घेतलेली आहे, त्या साईडने आपण इथे बैठक भाग आखून कट केलेला आहे. आता काष्टा शिलाई करणार आहोत. उजव्या हाताच्या साईडने आपण कमरेची साईड ठेवणार आहोत. कमरेकडून आपण काष्ट्याची उंची घेणार आहोत. उंची अधिक 4 इंच, जेवढी आपली उंची असेल साडीची, कमरेपासून पायापर्यंतची उंची अधिक 4 इंच घेऊन अशी खूण केलेली आहे. काष्ट्याची रुंदी घेतलेली आहे 17 इंच. 17 इंचावरती अशी रुंदी घेतलेली आहे दोन्ही साईडने. अशा पद्धतीने आपण आयत आकारामध्ये काष्ट्याचे कपडा आखून घेतलेला आहे. ही आपली पायाकडील साईड आहे व कोपऱ्यापासून आपण इथे 6 इंचावरती खूण केलेली आहे. इथे अशा पद्धतीने गोल आकार आखून घेतलेला आहे. हा कमरेकडील साईडने तसंच बैठक भागाचा आकार आखून कट केलेला आहे. काष्टा कट झाल्यानंतर तो असा दिसत आहे, पाहू शकता. आपले सगळे नऊवारी साडीचे पॅटर्न कट झालेले आहेत व दाखवल्याप्रमाणे ते असे आहेत. आता आपण अस्तरचा एक पॅटर्न घेऊन साडी शिलाई करायला सुरुवात करणार आहोत. आपण जर कमरेच्या साईडने उभा आहात तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने जो आपला बैठक भागाचा आकार आहे, अस्तरच्या पॅटर्नचा बैठक भागाच्या आकारावरती इथे आपण पदर शिलाई करणार आहोत. उजव्या हाताच्या साईडने जो बैठक भाग आहे त्या बैठक भागावरती आपण पदर शिलाई केलेला आहे. तसंच याच पॅटर्नच्या दुसऱ्या बैठक भागावरती आपण दुसऱ्या साईडने समोरचा घेर शिलाई करणार आहोत. समोरच्या घेरवरती सुद्धा आपण बैठक भागाचा आकार आखून कट केलेला आहे, तो असा ठेवून इथे बैठक भागापर्यंत शिलाई केलेला आहे व बैठक भागापासून तो पायाच्या काठापर्यंत असा समोरचा घेर शिलाई केलेला आहे. आता आपण दुसरा अस्तरचा पॅटर्न घेणार आहोत. दुसऱ्या अस्तरच्या पॅटर्नच्या समोरासमोर येणारा हा बैठक भाग असा आपण शिलाई करणार आहोत. फक्त बैठक भाग शिलाई करायचा आहे. शिलाई केल्यानंतर आपले दोन्ही पॅटर्न असे जोडले गेलेले आहेत, पाहू शकता.
इथे आता आपला समोरचा घेरच्या प्लेट अशा येतील. समोरच्या घेरच्या प्लेट खूप छान अशा दिसत आहेत, खूप सुंदर बनलेले आहेत, पाहू शकता. या प्लेट आपण कमरेच्या साईडने शिलाई करून घेणार आहोत. तसंच आता आपण इथे काष्टा शिलाई करणार आहोत. काष्ट्यावरही आपण बैठक भागाचा आकार आखून कट केलेला आहे, तो जसा आहे तसाच शिलाई करणार आहोत. मात्र बैठक भागाच्या आकारापासून खाली पायाच्या काठापर्यंत आपण काष्ट्याचा कपडा अशा प्लेट घेऊन शिलाई करणार आहोत. शिलाई केल्यानंतर आपला काष्टा असा दिसत आहे, पाहू शकता. हा उलट भाग आहे, काष्टाचा उलट भाग आहे, हा आपला व्यवस्थित सोयीचा भाग आहे. तर प्लेट अशा कमरेकडे मोडतील अशा तयार झालेल्या आहेत, पाहू शकता. आता आपण पदर शिलाई केलेला जो बैठक भाग आहे इथे पाहू शकता, तिथे आपण हा काष्टाचा बैठक भाग उचलून असा ठेवलेला आहे व हे दोन्ही बैठक भाग असे जोडून आपण शिलाई करणार आहोत. शिलाई केल्यानंतर आपले दोन्ही साईडचे बाजू बैठक भाग शिलाई झालेले आहेत. आता आपण पायाचे बॉटम शिलाई करणार आहोत. पाहू शकता पायाचे बॉटमचे दोन्ही बाजू अशा पकडलेल्या आहेत. दोन्ही बाजू अशा जोडत आपण इथे मध्यापर्यंत घेतलेले आहेत, पाहू शकता. व मध्यापासून अस्तरच्या दुसऱ्या दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत पण असं जोडत ही आपली आतल्या साईडने सलवार तयार झालेली आहे अस्तरची. एका पायाच्या बॉटमपासून दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत आपण शिलाई करून घेतलेली आहे. आता जेवढी साडी आतमध्ये आहे तेवढी आपण बाहेर काढल्यानंतर आपल्या साडीचा लुक कसा आहे पाहू शकता. समोरच्या साईडने अशा प्लेट आलेल्या आहेत, मागच्या साईडने पदर व हा मागचा काष्टा खूप सुंदर असा आपला तयार झालेला आहे, पाहू शकता. काष्टा कमरेच्या साईडने अर्धा इंच वरती उचलून कमरेला शिलाई केलेला आहे व वरती उचललेला अर्धा इंच काष्टा कट करून शिलाई केलेला आहे. समोरच्या साईडने समोरच्या प्लेटपासून उजव्या हाताकडे आपण खून केलेली आहे, तिथपासून आपण कमरबेल्ट लावायला सुरुवात करणार आहोत. कमरबेल्टसाठी साडीचा काठ वापरलेला आहे. साडीच्या काठाच्या दोन्ही साईडने शिलाई करून दाखवल्याप्रमाणे आतल्या साईडने अशी कमर बेल्टसाठी आपण काठ शिलाई करून घेतलेला आहे, पाहू शकता. आतल्या साईडने असा काठ शिलाई केलेला आहे. पूर्ण राऊंडमध्ये शिलाई झाल्यानंतर आपण काठ असा बाहेरच्या साईडने उचलून समोरच्या साईडने असा घेतलेला आहे. समोरच्या साईडने आपला हा कमर बेल्ट असा तयार झालेला आहे. पाहू शकता किती सुंदर असा फिनिशिंगमध्ये आपला कमर बेल्ट शिलाई झालेला आहे. अशी आपली साडी तयार आहे. आता आपण समोरची राजलक्ष्मी घेर बनवणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे प्लेट उचलून आपण डाव्या पायाकडे अशी दुमडलेली आहे. प्रत्येक प्लेटवरती आपण पिन लावलेली आहे, तीच पिन काढून इथे डाव्या पायाकडे आपण प्लेटची तोंडे वरच्या साईडला डाव्या पायाकडे अशी मोडलेली आहेत व हा राजलक्ष्मी घेर आपण असा तयार केलेला आहे. पाहू जिथे जिथे आपण पिन लावलेले आहेत, राजलक्ष्मी घेर बनवताना पिन लावलेले आहेत तिथे तिथे आपल्याला सुई धाग्याच्या सहाय्याने या प्लेट टाचून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. आजचा राजलक्ष्मी साडीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा व येणारा नवीन व्हिडिओ नक्की पहा. तसंच नऊवारी साडी कटिंग शिलाईच्या सोबतच नऊवारी साडी कशी नेसावी, सहावारी साडीपासून नऊवारी साडी कशी नेसावी, प्लेटची नऊवारी साडी कशी नेसावी याचे खूप सारे ड्रेपिंगचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, येणारा नवीन व्हिडिओ पहा. सबस्क्राईब करून समोरच्या बेलवरती प्रेस करून ऑलवरती प्रेस केल्यास येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळेल. धन्यवाद.